नवरात्राचे उपास चालू झाले आहे आणि प्रत्येक घरामध्ये फराळ किंवा होतच असतात किंवा आपण उसळ करतो, परंतु तेच तेच जर आपण पदार्थ खाऊन बोर होतो. परंतु मी आज तुम्हाला नवीन असे शंकरपाळे करून दाखवणार आहे. खूप सुंदर शंकरपाळे होतात, याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, फक्त तीन साहित्य वापरूनच आपल्याला हे शंकरपाळे करायचे आहे आणि कुरकुरीतही होतात आणि खूप छान आणि सुंदर लागतात. मुलांना तर अतिशय आवडेल. चला, त्यासाठी आपल्याला कोणते सामग्री लागणार आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. इथे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी जाड वापरलेला आहे आणि एक वाटी साबुदाणा जर घेतला ना तर आपल्याला वरई घ्यायची आहे, पाव वाटी वरई घ्यायची आपल्याला. दोन्ही साहित्य आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनटं भाजायचं, जास्त वेळसुद्धा भाजायचं नाही आहे. आणि थोडंसं भाजून झालं की लगेच काय करायचं, आपल्याला एका प्लेटवर काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं पीठ करायचं नाही आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जास्त वेळसुद्धा लागत नाही बारीक व्हायला, कारण आपण साबुदाणा सुरुवातीला काय केला होता, थोडासा गरम करून घेतला होता आणि त्याचं पीठ झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला गाळून घ्यायचं आहे बारीक याने. आता त्यामध्ये अर्धी वाटीच्याच अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा कमी तुम्ही साखर टाकायची, परंतु पिठी टाकायची, साखरेची पिठी. आणि दोन्ही साहित्य आपल्याला हाताने छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट दूध करायचं आपल्याला आणि कोमट दूध घेऊनच आपल्याला थोडं थोडं दूध टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला दूध टाकायचं नाही आणि घट्टसर असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. एक वाटी थोडं जास्त आपल्याला दूध लागेल आणि नंतर आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आणि तो गोळा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि याला कमीत कमी अर्धा घंटा रेस्ट करायला ठेवायचा आहे. आता अर्धा घंटा झाल्यानंतर बघा हे पीठ कसं सॉफ्ट आणि सुंदर असं झालेलं आहे. तर त्यामधला आपण एक गोळा घेऊ आणि लाटून घ्यायचा आहे. बाकीचे जे कात्रण असतात ना ते कात्रण आपल्याला कापून घ्यायचे आहे.
आणि त्याचे आपल्याला शंकरपाळे पाडायचे आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तसे तुम्ही शंकरपाळे पाडू शकता किंवा छोटेसुद्धा करू शकता. गरम तेल करायचं आपल्याला आणि तेलामध्ये आपल्याला हे शंकरपाळे छान मस्त असे तळून घ्यायचे आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण शंकरपाळे मी तळून घेणार आहे आणि हे शंकरपाळे खूप सुंदर लागतात आणि टिकणारेसुद्धा आहे. उपासाला तुम्ही केव्हाही करू शकता किंवा इतर वेळेससुद्धा तुम्ही हे साबुदाण्याचे शंकरपाळे करू शकता. खूप सुंदर लागतात खायला. नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.